सातारा जिल्ह्यात पावसाची उघडीप झाली असून कोयना धरणात पाण्याची आवक कमी झाली आहे. त्यामुळे धरणाच्या पायथा वीजगृहातील पाण्याचा विसर्ग बंद करण्यात आला आहे. तर आता धरणात सत्याऐंशी टी एम सी पाणीसाठा झाला आहे. सातारा जिल्ह्यात संवेदनशील म्हणजेच इको सेन्सिटिव्ह गावांची घोषणा केंद्र सरकारच्या वतीने नुकतीच करण्यात आली आहे. यामध्ये जाहीर केलेल्या क्षेत्रात जिल्ह्यातील सातारा, जावली, महाबळेश्वर, वाई, कोरेगाव तसेच पाटण तालुक्यातील तीनशे छत्तीस गावांचा समावेश केला आहे. सातारा येथे नुकत्याच झालेल्या ऑफ रोडिंग स्पर्धेमध्ये माण तालुक्यातील म्हसवडचे सुपुत्र व भाजप युवा मोर्चाचे प्रदेश करणभैया पोरे यांनी या चित्तथरारक स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकावत बाजी मारली. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज सातारा जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते कोणता कानमंत्र देतात याकडे सर्व राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून राहिले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई हे तालुकानिहाय आढावा बैठक घेणार आहेत. महाराष्ट्र सरकारने केंद्र शासनाच्या मान्यतेनुसार शिवकालीन बारा किल्ल्यांचा प्रस्ताव युनेस्कोच्या वारसा स्थळाच्या यादीत समावेश होण्यासाठी पाठवलेला आहे. या किल्ल्यांच्या उठावाच्या प्रतिकृती साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये पर्यटकांसाठी दाखल झाल्या. संग्रहालयामध्ये विशेष दालनामध्ये या प्रतिकृती पाहायला मिळणार आहेत. सातारा जिल्ह्यात श्री गणेशाच्या आगमनाला आता अवघा एक महिना राहिल्याने कुंभारवाड्यात गणेश मूर्ती बनवण्याची लगबग सुरू झाली आहे. कुंभार बांधवांचे हात आकर्षक गणेश मूर्ती साकारण्यासाठी गुंतलेले आहेत. शहरासह जिल्ह्यातील कुंभारवाड्यात घरोघरी व कारखान्यात गणेश मूर्ती बनवण्याची हातघाई दिसून येत आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातून तांदूळ घेऊन एक मालट्रक पुण्याच्या दिशेने निघाला होता. सोमवारी सकाळी सात वाजता हा ट्रक पाचवड हद्दीत आला असता अचानक वायरिंगमध्ये शॉर्टसर्किट होऊन आग लागली. चालकाने प्रसंगावधान राखून ट्रक रस्त्याकडेला लावून त्यातून उतरला. परंतु काही क्षणातच ट्रक आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी अख्खा मालट्रक जळून खाक झाला. गेल्या काही दिवसापासून जिल्ह्याच्या पश्चिम भागात अतिवृष्टी सुरू होती. त्यातच अनेक ठिकाणी दुर्घटना घडल्याने जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी जिल्ह्यातील धबधबे, पर्यटन स्थळे व विविध पॉईंट्स पर्यटकांसाठी बंद केले होते. मात्र आता पावसाचा जोर कमी झाल्याने पंधरा दिवसापासून बंद असलेली पर्यटन स्थळे खुली झाली आहेत. त्यामुळे आता वारशा पर्यटनासाठी सर्वत्र गर्दी होऊ लागली आहे. कराड महसूल विभागाच्या वतीने महसूल पंधरवड्यानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून स्वच्छ व सुंदर माझे कार्यालय उपक्रम राबवण्यात आला. शहरातील प्रशासकीय इमारतीमध्ये सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी यांनी हातात झाडू घेऊन संपूर्ण तहसील कार्यालयाची स्वच्छता केली. पाटण मार्गावरून येणाऱ्या बस भरगच्च येत असल्यामुळे विजयनगर बस थांब्यावर थांबत नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. याचा विचार करून कराड ते केसे एस टी पाडळी विजयनगर मार्गे सुरू करावी, अशी मागणी लोक अधिकारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते यांनी आगार व्यवस्थापक शमिष्ठा फोळे यांच्याकडे केली आहे. खंडाळा तालुक्यातील मावशी येथे दुचाकीवरून पडून झालेल्या अपघातात एका युवकाचा उपचार सुरू असताना दुर्दैवी मृत्यू झाला. अक्षय राजेंद्र धायगुडे हा खंडाळा येथून अहिरे गावाकडे निघाला असताना मावशी तालुका खंडाळा येथे दुचाकीवरून तो खाली पडला. या अपघातात तो गंभीर जखमी झाला असून रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. नागपंचमीला महाराष्ट्रात कोणता खास पदार्थ केला जातो? कमेंटमध्ये अवश्य कळवा.